हॅलो नमस्कार, मी लक्ष्मी. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. हे बघा पॅकिंग झाली माझी, दोन तीन बॅग आहे, प्रचंड वजन आहे ते माझी मम्मी बांधा लागले, कारण की परत हातातून सटकलं खाली पडेल त्याच्यासाठी तेच बांधा लागले. तर तीन बॅग आहे आणि माझी हँडबॅग आहे. तर आता माझी मम्मी पण येणार आहे मला सोडायला, स्वारगेटपर्यंत येणार आहे. हलका असलं तर मी आणि कार्तिकच गेलो असं. हे म्हटले की मी येते सोडायला, तर मी आणि मम्मी आणि कार्तिक आम्ही ज जाणार आहे. तर माझी तयारी झाली, आता आम्ही निघतो. ही माझी हँडबॅग आहे ब्लॅक कलरची. कार्तिकची मैत्रीण बघा परत भेटायला आली मला. कार्तिकने तिला सांगितलं आम्ही निघालो म्हटलं तर मला परत भेटायला आले. सकाळपासून इथंच खेळत होते कार्तिक बरोबर. ही एक कार्तिक बरोबर खेळते आणि ही दीदी एक खेळतात, हे दोघं पण खेळतात ते कार्तिक बरोबर. तर आले की ह्या तिघं एकत्र खेळतात ते, तर इथंच दारापुढेच खेळतात ते. फायनली आम्ही घरातून आता निघालो, कारण की आता वाजले किती, अडीच तीन वाजले असेल. तर प्रचंड हात म्हणून आम्ही रिक्षा करून चाललो.
वजन आहे म्हणून
आता ही रिक्षा डायरेक्ट स्वारगेट डायरेक्ट जाणार आहे. तर रिक्षा प केली आम्ही, दारापासूनच गेले. थोडंसं दारापुढे गेलं की बाहेर रिक्षा पकडली आणि तिथूनच आम्ही रिक्षा करून गेलो, की कारण की वजनच तेवढं आहे आणि प्रचंड, तर हाताने शक्य नाही होणार म्हणून रिक्षा केली आहे. तर शक माझ्याकडे वजन असलं, प्रचंड गर्दी, स बॅग भरपूर असले तरच मी रिक्षा करून जाते, नाहीतर मग मी डायरेक्ट बसनीच जाते. येताना कशी बसने आली तसंच जाताना पण बसने जाते. आता गर्दी आहे म्हणून रिक्षा केली, आता ही डायरेक्ट स्वारगेटला उतरवणार, तर आम्ही रिक्षा पकडून जाते. माझ्यासोबत माझ्याबरोबर माझी मम्मी पण आहे. मम्मी, मी, कार्तिक आम्ही तिघं पण रिक्षाने चाललो. हे बघा माझी मम्मी. तर माझी मम्मीला नको येऊ म्हटली, तर म्हटली की वजन आहे चल मी येते म्हटली. मला बस भेटली बघा. आणि बस कुठं भेटली, आतमध्ये जायचं तर कड्यालाच भेटली, तर आत जायचं थोडंसं वा वाचलं माझं, तर कड्यालाच भेटली मला बस. मग डायरेक्ट तिथूनच रिक्षातून उतरले, डायरेक्ट बसमध्येच मी सामान चढवलं. कुठं रिक्षा होती ना तिथूनच बस जात होती, तर तिथं लिहिलेलं सातारा म्हणून डायरेक्ट चढवले. आणि माझ्याकडं वजन होतं म्हणून मी सूट नाही केली, डायरेक्ट वरती चढतानाच आपलं बसमध्ये बसतानाच मी शूट केलं आणि रिक्षा बसतानाच शूट केलं, कारण की माझ्याकडे तेवढं वजनच होतं आणि हातात मग कॅमेरा म्हणजे मोबाईल ठेवलंच ना, बॅगात ठेवलेलं. आणि इथं बघा कात्रजला आले आणि प्राणी संग्रहालयाचं आहे. आणि इथं प्रचंड गर्दी असते इकडे, नेहमी गर्दीच असो, पावसाळा असू दे, हिवाळा असू दे, उन्हाळा, उन्हाळ्यात हिवाळ्यात तर खूपच गर्दी, पावसाळ्यात कमी गर्दी असली तर पावसाळ्यात हिवाळ्यात खूप म्हणजे खूप गर्दी असते. आम्ही पण एकदा गेलो ना, परत एकदा जायचं आहे, जाऊन आलो आम्ही तिकडे एकदा. वाघ सिंह सगळे आहे तिथं, सगळे प्राणी, हत्ती दोन दोन आहे, मोर आहे, सगळं आहे तिकडे. आम्ही ते बघितले ना. तर परत एकदा जायचं आहे, तर वेळ भेटलं की जाणार आहे. तर आतूनच ना बस भरूनच आलेली बाहेर निघाला. आता ती जात होती साताराकडे, तर रस्त्यावरच भेटली म्हणून आम्हाला पाठी सगळ्यात लास्टला सीट भेटले मला आणि कार्तिकला. आणि तर बघ पाठीमागे भेटलं, नाहीतर मग तिथं पकडले असते तर पुढे भेटले असते डायरेक्ट पुढे. तर आता एकदम लास्टला भेटले.
हो, मग आता काय करू?
मोठा घाट ओलांडला की इथं जे नाश्त्यासाठी थांबवलं आहे. तर नाश्ता आम्ही काय खा खाणार नाही, कारण की मी नाही खात बाहेरचं. तर खाली उतरलं तर कार्तिकला आणि मला ते सेवन अपची छोटीशी बॉटल घेतली कार्तिक आणि मी, कारण की थोडं उचमळल्यासारखं व्हायला लागलं. दुपारी आम्ही पोट भरून जेवलो ना, त्यांनी फंडा घेतला, मी सेवन अप घेतला आहे. तर छोटीशीच बाटली घेतली. त्याच्यानंतर आम्ही आता बसमध्ये चढतो आहे बघा. ते पंधरा वीस मिनटं थांबायचं. शक्यतो मी खात नाही इकडचं बाहेरचं कुठं, म्हणजे बस जिथं थांबते ना तिकडचं मी काय खात नाही. आता साताऱ्यात सातारा पुण्यावरून साताऱ्यावर निघाले तर साताऱ्यात उतरले तर पाहिजे ते खाते, आणि साताऱ्यावरून पुण्यात उतरले म्हणजे स्वारगेट स्टेशनला उतरले तिथं पाहिजे ते म्हणजे खाते. शक्यतो बस कुठं नाश्त्याला उतरते थांबते ना तिकडे अजिबात मी खात नाही. तर काय घेतलं तर त्याला बिस्किट वगैरे घेते, नाहीतर शेवाना थांब फंटा त्याच्या हातात बघा फंटा आहे तेवढंच घेते, नाहीतर शक्यतो मी घेत नाही काही वडापाव वगैरे असं काहीच घेत नाही. तर मी पहिल्यापासून तसंच करते, बिस्किट घेणार नाहीतर स शेवयाप वगैरे घेणार, नाहीतर शक्यतो घेत नाही मी. नाहीतर पुण्याला उतरले स्वारगेटला मग तिथं काही पण खाते, आणि सारगे साताऱ्याला उतरलं तर मग तेव्हा तिथं काय पण खाते. तर बघा थोड्या वेळाने स्टँडला उतरणार आहे, सर्कलला आले इथं बघा आपल्या स्टँडला इथं साताराच्या. आता दोन मिनटात उतरणार आहे. कार्तिकचे पप्पा पण आले असेल स्टँडला. तर हे बघा थोड्या वेळात उतरते मी. संग्रहालय आहे बघा हे, इकडे संग्रहालय केले.
बसमधून उतरले, कार्तिकचे पप्पा तिथं थांबलेले. आता गाडीवर बसताना आता सरळ आमच्या घरी जाणार आहे. असं होता आमचा पुणे पुणे ते सातारा प्रवास. कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.